तो रात्रीत पाच रुपये दिले, लगेच घेतले माझ्याकडून लगेच.
पाच रुपये बी.
हा
आता बाई बाई तुझ्या डोळ्याचे कोण दिसते याच्यात?
अरे मला दिसतच नाही याच्या डोळ्याने. आता आले की बाई बोली देव जावं लागत. मग म्हणते लय म्हातारीला मान लागत वर काही येत नाही.
कुकू.
हा, पन्नास लाडू केले तरी मी एक खाल्ला फक्त.
तुमच्या हातावर रेग आहे का? माझ्या हातावर पगार धन आहे धन.
हा.
मग ती काळी एक हेंद्री एक आंधळी एक काय पांगळी काय सांगते, पण लय बोलकी चांगली.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आत्ता वाजले आहेत साडेदहा आणि नाना बघा कसे बसले आहेत. आंघोळ वगैरे करा, बाई आंघोळीला चालली आहे आणि नानाचं आणि बाईचं झालंय भांडण सकाळ सकाळी. कशावरून झालंय ते नानाला विचारा. नाना, का हो भांडण झालं तुमचं आज?
भांडणं म्हातारी पैसे द्याय ना. अरे मला लागत आहे दूध आणायचे गावातून दुकानातून, आणि ते म्हणते माझ्याजवळ पैसेच नाही.
काय पैसे लागते तुम्हाला? पैसे नाही?
नाही म्हणते.
विचारू तिला.
हा
गाईज आपण आजीला विचारू. अय बाई, काय कमून नाही पैसे देऊ राहील नानाला?
काय कशाचे
पैसे काय पैसे मागतात नाना? दे ना पैसे.
कशाचे पैसे माझ्याकडे?
घराचा बॉस आहे तू, पैसे तुझ्याकडेच आहे दादा सगळे. नाही तुझ्या काजू बदामला देते पैसे, मग असं दे ना. काय मागितले देऊन टाक.
अरे कशाचे पैसे द्यायचे?
तर मला काय माहिती, नाना म्हणते पैसे द्या ना, म्हणून मग कमून भांडणं केलं तुम्ही?
आणि म्हातारने मी भांडकुदळी
ते काय म्हणते तुम्ही भांडकुदळ येतात, तुम्ही हटकून भांडतात पैशाचं नाव खाली.
आणि पैसे मला द्याय ना, ते दहा रुपये सुद्धा द्याय ना. सकाळी तो रात्रीत पाच रुपये दिले, लगेच घेतले माझ्याकडून लगेच.
पाच रुपये बी.
हा विचार विचार.
अयो अरे बाई, काय ग पाच रुपये कावर घेतले?
पाच रुपये म्हातारा म्हणला मला निल्यानं दिले, मग मी घेतले.
हा, अरे मी त्यांना दिले ते.
मग म्हाताऱ्याने दिले मला. आणि मग परत कशाला मागायचे आता?
मग आता
पैसे माझ्याकडून घेते आणि रुपये देत नाही मला.
पाच रुपये घेतले नाना म्हणते, एवढ्या याच्यावर काय भांडता?
आणि मला खर्चाला
तुम्हाला काय लागत खर्चाला?
तंबाखूची पुडी आणायची.
तंबाखू पुढे नाही खायची काय नाही, काजू बदाम खा.
मग काजू बदाम आणीन होय ती पुडीला पैसा द्याय ना तर लगेच काजू बदाम दे.
ते ते दिले ना शंभर रुपये त्या दिवशी.
कवा मी दिले तेव्हा तिने दिले.
गायच्या जेवायला फ्लावरची भाजी आणि भाकरी बनवल्यात. हे बघा, नाना बोलत नव्हते तरी लगेच जेवायला आले. भाजी बघ,
या जेवायला, या जेवायला,
बाईच्या हातची भाजी म्हणजे लय नानाला असं वाटतं रुसून कवर बसाव.
रोज भाजी
भाजी आपल्या पहिलं जेवण घ्या आणि नंतर रोसा.
जेवण या. जेवणाचा टाइम झाला आता.
बाई काय काय घालते फ्लावरला?
काहीच नाही झालं.
मग एवढी भारी भाजी कसं काय होती?
मसाला.
हम्म? हे बघा, काळ्या मसाल्यातली भाजी बघा, चव एवढी भारी आहे त्याची, अप्रतिम.
गाईज मुकुंद पण आलाय, जेव चल, जेव ना.
जेवणावर काय
जेवण आलेलं.
आज जे जेवण वगैरे बनवलं ना सकाळचं, त्याच्यानंतरचं पहिलं काय काम करते ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकताय तुम्ही,
धुते अगोदर
हे बघा गाईज काय करते,
धुणं धुते.
धुणं धुवू राहिली.
अजून शिन खरकटे भांडे पडले आता खाल्लेले जेवलेले.
मग थोडा दम घ्या जा ना, पाच दहा मिनिटं लगेच होते
कायला मग आता कवा तरी धुवाच लागत, कोणी यायचं धुयाला मग आता मलाच धुयाचं कवा तरी.
कामाला. बरं एक दिवस येईन आपण तुला मशीन घेऊ कपडे धुवायला, घेऊ ना.
मशीन घ्यायचं.
गाईज आजी बघितली आता, आजोबा पण काहीतरी काम करत बसत कोणी नाही घरामध्ये. मी पण दिवसभर शूट वगैरे करतो, रेसिपी वेसिपी करतो मी, नाही तर तुम्ही म्हणता असं नुसता मोबाईल घेऊन हिंडतो. तर आता आजी ते काम करू राहिली, आजोबा काय करते तुम्हाला दाखवतो. हे बघा नाना पण काहीतरी काम करत असले. आता काय करता माहिती आहे की घराच्या पाठीमागे ज्वारी लावलेली आहे ना, तर ह्या ज्वारी दिवसभर जेवढे पाखरं वगैरे बसतात ना, नाना इथून हानीतात.
पाखरं आणायची पाखरं.
गाईज आज आपली आजी चालली सवासणीला. गावाकडे लग्न वगैरे असलं ना तर जे इथले भावके वगैरे असतात किंवा शेजारी वगैरे असतात ना, ते सवासणीला नाही का आजीला बोलायला येत असतात. आज नाही का मित्राच्या घरच्या त्याचं लग्न आहे, तर आजीला बोलायला आले आहेत ते. तर आता आजी तिकडे चालली सवासणीला. इथून कुकून तिला
आता आले की बाई बोली देव जावं लागत, मग म्हणते लय म्हातारीला मान लागत वर काही येत नाही.
कुकू ते दर काही कार्यक्रम असला ना तरी बोलत असतात बाईला.
आता कशाला बोलीत येत आम्हाला, ती आमची भावकी आहे.
सकाळी कुकून ते लावून गेलेत पहिले. <laughs> तर चला आता बैल नेऊन सोडू आपण.
तुला जायचं का?
हा हा
तुला तिला काय झालं आता?
काय नाही, बसली का तू?
हा
जमत का? फोन लाव मग मला घ्यायला परत.
कोणाकोण लावू?
ओमा कोण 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 लाव. काय जाता तुम्ही बघू शकता आजी सवासणी वगैरे जेवण आली, मित्रांनी आणून घातली आणि येऊन बघा आता झोपली. आता उठून बरं का, आणि लगेच मला म्हणून की चला आपल्याला नाही का रेसिपी बनवायची. नाना मग बसले तिकडं. असं म्हणजे बरं वाटतं थोडं नाही का, शांत झोपली का मला तर चांगलं वाटतं, म्हणजे थोडं विश्रांती घेते बाबा, दगदग नाही करीत जास्त. तर आता उठली का नवीन एक रेसिपी बनवू आपण. तर बघू आज काय बाय बनवते ती. तुम्ही बघू शकताय आता आजी उठली आणि चूल पेटवली. बघा मेंबर पण येऊन बसले बरं का लगेच. ये बघा आपली बाई लागली तयारीला. अरे झोपली होती तू आत्ता, उठली का? हे बघा आता दालच्या बनवून राहिली,
अरे कढी भात खाल्ला, एवढी एवढी लापशी खाल्ली, इथं घरी एवढी एवढी लापशी खाल्ली, अर्धी भाकर इथं खाल्ली, तिथं खाल्ली अर्धी पोळी, कुरडई भजे आणि कढी, पोट ढेपलं ना बा.
डायरेक्ट झोपली, सुस्ती लागली.
गाईज, आपण आज नानाला विचारू त्यांचा आवडता पदार्थ काय आहे? नाना, तुमचा आवडता पदार्थ काय हो?
आमचं भात, वरण, शिरापुरी.
हा.
मग आणि मग <laughs> जुन्या जुन्या काळात राहायची चटणी भाकरी, हिरे मिरच्या चटणी, लोणचं.
मस्त मस्त आवडतंय तुमचं तर. आणि पहिले जुन्या काळात सगळ्यात जास्त काय आवडायचं? म्हणजे असं काय होतं की बाबा तुम्हाला ते लई खाऊ वाटायचं पण भेटत नव्हतं?
हा, ते बी हे प- पहिले महागाई होती.
म्हणजे नाही तर असा एक पदार्थ सांगा ना मला की तुम्हाला नाही का पहिले लई खाऊ वाटायचा पण ते भेटत नव्हता टायमाला.
चपात्याच भेटत नव्हत्या.
भेटत पैसेच नव्हते आणायला.
काय होतं ते असं?
पोळ्या पोळ्या
त्याच्या भात पोळ्या शेरभर गहू आणायचे.
पोळ्या भेटत तसं.
गरिबी तशी होती. शेरभर गहू आणायचे, ते दळून आणायचे.
म्हणजे पोळ्या खायला नव्हतं भेटत का लवकर?
हा, माग महागाई होती.
नव्हते भेटत? बघा आजचा दिवस कसे आहेत आणि पहिले कसे होते.
लय महागाई.
आज खायचं वेळ आली पण नानाचं दुखत. आज सगळे खायला पण नानाचं दुखू दुखू राहतं.
गहू नव्हते पिकत.
वय झालं ना,
हो.
त्या हां, त्याच्या योगाने आपण जरा कमी कमी बस.
आहे का नाही? नाना आता थकले थोडे, खाते तर पण तेवढं पण तेवढं लय नाही खात.
अजून सुद्धा नाही भेटत.
त्यांना असं वाटतं, भीती वाटते पोट बीट दुखन का काय, त्याच्यामुळे कमी कमीच खातात.
पहिले गहू नव्हते, हायब्रीड नव्हते, असे गावरान कमी व्हायचे.
आता एवढे लाडू वगैरे करून ठेवले तरी नानांनी एकच लाडू खाल्ला. त्याच्यानंतर म्हणलं नको मला नाही खायचं,
हा, पन्नास लाडू केले होते तरी मी एक खाल्ला फक्त.
कवचित त्याला पाणी
पोट दुखत त्यांचं, त्याच्यामुळे नाही खात.
नको बाबा म्हणा, आपलं ताण होतं म्हणून कशाला मग. ज्वारीची भाकर पिठलं.
नानाला विचारलं त्यांचा आवडता पदार्थ काय. आता बाई बाई तुझ्या डोळे असे कोण दिसते याच्यात?
अरे मला दिसतच नाही एका डोळ्याने आता, खरंच नाही दिसत. आंधळ आंधळ झाले डोळे.
तो मजा केली होती लगेच लगेच तू
<laughs> लगेच दिसत नाही.
नाही नाही, खरंच ना दिस.
लगेच दिसत नाही तर. बरं मी तुला एक प्रश्न विचारतो त्याच्यावरती, तो सगळ्यात जो आवडता पदार्थ काय होता खायचा?
माय वय मा आवडतं भाजी कढी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, चपाती नाही एवढी.
हा, पण असं काय होतं की ते तुला लय खाऊ वाटायचं पण ते टायमाला भेटत नव्हतं त्यावेळेस?
आमच्या राजात खाल्लं बा आम्ही.
पण तरी पण एखादी गोष्ट सांग.
लापशी काही आवडायचं कसं?
आम्हाला जे आवडायचं ते आम्ही खाल्लं करून शिन आमच्या राजात.
तसं नाही म्हणत मी, अशी कोणती गोष्ट भेटत नव्हती ती तुला खाऊ वाटायची पण ती भेटत नव्हती त्यावेळेस, म्हणजे गरिबीमुळं.
मग मला खावा बी नाही वाटली.
लाडू बिडू.
माझ्या आईबापाची जर भरपूर होतं, मी भरपूर खाल्लं. मला काही खावाच नाही वाटलं. इकडं आले लगीन झालं तर इकडेच तारामळी होत्या, इकडेच भाकर नव्हती भेटत.
नाना तेच गरीब होते.
नाही ते गरीब, मग तो तो गरीब घरात लग्न काय केलं?
हं?
तो गरीब घरात लग्न
<laughs> मग काय करतो मग त्यांच्याकूनच उलट हे गरीब होते ना, यांच्याकून दहा पायल्या गहू आणि किती काही गोळी घेतला आणि पाचशे रुपये घेतले.
हा
माझ्या बापाने लग्न करून दिलं.
आत यांच्याकडूनच,
यांच्याकडूनच घेतली.
हा हा, यांना कोणी देत नव्हतं.
म्हणजे हेच गरीब होते आणि यांच्याकडूनच घेतलं, म्हणजे तसं बी होतं का? गाईज आपण नानाला विचारू की त्यांनी हुंडा किती मागितला होता. नाना, तुम्ही हुंडा किती मागितला होता लग्नात?
मला होय, कशाचा हुंडा लांडा, एकूण पाचशे रुपये आणि दहा पाले गहू दिले तेव्हा लग्न झालं.
हा, अयो. अवघड होतं का लय?
नाही की पैसाच नव्हता. हुंडा काय आलं?
आणि ते काय म्हणले हुंडा मागितल्यावर?
ते म्हणले हुंडा भिंडा काय नाही बा, तुम्हीच उलटा आम्हाला दहा पाले गहू पाचशे रुपये द्या.
हा,
दिला मग.
अवघड होतं मग तर.
बरं मला तुम्ही एक गोष्ट सांगा की तुमच्या गावामध्ये पोरी बिरी कशी बघायला जायचा तुम्ही?
पोरे आम्ही बाप गेला का, बाप पण ते गेले, ते म्हणले लय पोरगी चांगली छान, तुम्ही जायचं नाही.
हां. हां.
पहिलं आमच्या राज्यात पोरी बघा जातच नव्हतं कोणी. बाप बाप जसं करीन तसं, बाप तसं बेटा.
हा का? मग अवघड होतं.
लय अवघड. बाप आणि पोरगी पाहिली का म्हणायचं लय पोरगी छान.
हां.
मग ती काळी आहे का हेंद्री आहे का आंधळी आहे काय पांगळी आहे, काय सांगते पण लय पोरगी चांगली.
जशी असेल तशी करायची.
जशी असेल तशी करायची.
आणि जर नाही केली तर?
नाही केलं तर मग तुम्ही तिकडे आम्ही इकडे. हा, असे राज्य होतं पहिलं आमचं.
म्हणजे मग बाई चांगली भेटली ना तुम्हाला, नशीब चांगलं आहे तुमचं.
हा, लय भारी, लय भारी.
नशीब चांगलं आहे ना?
हा, लय नशीब चांगलं आमचं. डावखुरं डाव्या हाताने काम.
अयो. बाई बघ तुला नाना चिरडी त्यात.
डाव्या.
ती मिसळ पडन खाली ती आणि वरून निसरलं ना तर सर्व वाटोळ होईल.
नाही पडत. नाना तुला काय म्हणते माहिती का?
काय?
तू डावखोरी आहे, डावखोरा भेटलंय.
खाली घे बाहेर त्याला.
डावखुरी आहे, पण काय यातच कमी नाही पडलं.
नाना काय आताच कमी नाही पडलं, खोटं काय बोलत हो?
पैसा ठिकाण आहे माझ्याजवळ, तीच घेऊन टाकी.
पैसे ठीक आहे.
तुमच्या हातावर रेग आहे का? माझ्या हातावर बघा धन आहे धन.
धन आहे का आमचं धन कुठं गेलं पळून?
तुमचं धन तुम्हाला खायला पुराणा.
आम्हाला.
गाईज बघू शकता हो की असं भात बनवलं आजीने. ह्यो भात नाही का लहान मुलं लय आवडीने खाते तर. आणि आता हे तुम्हाला कुकरमध्ये असं थोडं नाही का दिसत नसेल व्यवस्थित, पण प्लेटमध्ये काढला ना तुम्हाला डिश भारी बनवलेली आहे. तर व्हिडिओ लवकर सोडतो मी. ह्यो भात लय भारी लागतो बरं का. गाईज नाना नाही का कधीच भात नसत खात, पण आज नानाने एवढा आवडीने भात खाल्ला ना, कारण एवढा भारी भात झाला होता ना, एक नंबर टेस्टी तुपामधला बनवला होता. नानाने लय खाल्ला ना नाना.
चांगलं झालं, चांगलं.
गाईज आता वाजले संध्याकाळचे साडेसहा, पण मी रनिंगला चाललो होतो. म्हटलं नाही का जाता जाता मला एक मोमेंट आठवली, तर म्हटलं तुम्हाला नक्की दाखव. तर तुम्ही आता ऐकू शकताय ते बघा की गावामध्ये हनुमान चालीसा वगैरे चालू आहे. आणि आपली आजी बघा हनुमान चालीसाच्या याच्यामध्ये नाही का स्वयंपाक बनवून राहिली इथं. बाई बघ इकडं.
आता दोन भाकरी करायच्या, स्वयंपाक आणि टाकायच्या ह्या दोन भाकरी. आता चूल पेटली, एक एक ज्वारीची करायची.
गाईज तुम्हाला एक सांगू का, आजीचं एक संध्याकाळ झालं भारी आहे. ती नाही का हनुमान चालीसा ऐकत ऐकत मस्त एकदम नाही का स्वयंपाक बनवते.
मग आता काना बी द्यायचा तिकडं, स्वयंपाक करायचा इकडं.
मजा येते पण लय भारी वाटतं.
मग हम्म.
आता मला रनिंग वरून व्यवस्थित एकदम मस्त हनुमान चालीसा ऐकत ऐकत स्वयंपाक बनवून. मी आता आलो जस्ट रनिंग वरून. आणि बाई काय करू राहिली बघा. काय करते बाई?
उंदराला गोणी फोडली बाजरीची नीट करावं लागेल उद्या सकाळी.
कशाची? घरामध्ये बाजरीची गोणी फोडली उंदरांनी. तो डोक्यात नसतं तेवढंच असतं का बाई?
काय
हे करायचं ते करायचं असं दिवसभर.
मग आता
नाना बघा आपले कसे निवांत झोपलेत.
मला काय
गाईज नाना बघू शकता हे बघा, नाना झोपले.
हा,
बाई तर याचं दळण करायचं आता बाईला.
आता दळण काय करायचं?
उंदराने खाल्लं ना.
हे तर हा, ते तर.
अयो. बाईला काम नाही करू लागत नाना, तुम्ही काम करू लागा.
आता दळण, हा, आता दळण कशाचं करायचं?
बाईला काम करू लागा ना बाजरीचं.
हा, बस चांगलं
तर काय आत्ता जेवायचं आहे, आत्ता वाजले साडेआठ. करायचं आहे आजी आपल्या त्याच्या कामाचे काम दररोज करेल, गोळ्या वगैरे घेऊन झोपण. नाना तर झोपलेच आहेत आपले. हे संध्याकाळी नाही का लवकर झोपतात आणि सकाळी नाही का सहा वाजता उठतात. मला तरी थोडा टाईम होतो, सात साडेसात वाजतात उठायला, पण एकदम लवकर उठतात बरं का, कारण पहिल्यापासून सवय आहे यांची. संध्याकाळी जेवण वगैरे करायचं आणि पटकन झोपून घ्यायचं, सकाळी पटकन उठायचं, म्हणजे सूर्याच्या स्वागताला आपण पहिलं उठायचं असं म्हणतात नाना मला कधी पण. गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर काही चुकत वगैरे असेल तर नक्की सांगा. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये नक् लवकरच भेटू. तोपर्यंत आजचा ब्लॉग जे जेवढा शूट झाला तेवढं एडिट करतो आणि उद्याच्या ब्लॉगची लगेच तयारी करतो. तर भेटू उद्या लवकरच. तोपर्यंत सर्वांना good night and take care, bye bye.